डॉक्टर डे आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि समाजाला आज डॉक्टर दिनानिमित्त तुम्ही काय सांगू इच्छिता?
डॉक्टर दिनानिमित्त ज्या काही तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल मला खरंच खूप धन्यवाद तुमचे. आणि फक्त विचार करताना असं वाटतं की डॉक्टर हे देव आहे. असं जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा सगळे म्हणायचे की डॉक्टर हे देव आहे, परंतु आता या सगळ्या कल्पनांना जवळजवळ 30-35 वर्ष झाले आणि त्यात मला बराच बदल जाणवतो की डॉक्टरांबद्दल असलेली म्हणजे अविश्वासार्हता असं खरं तर मी म्हणायला नको आहे, पण बरेचदा मला जाणवतं की पेशंटच्या बाबतीत.
हो हो.
तर आणि जो काही फॅमिली डॉक्टर हा जो कन्सेप्ट होता ना की एक डॉक्टर आणि तो डॉक्टरांकडे जायचे पेशंट, ते त्यांचे फॅमिली डॉक्टर असायचे, म्हणजे त्यांचे मग त्यांनी कुठं जायचं, कुठल्या डॉक्टरांना दाखवायचं, याच्याबरोबर त्यांचे फॅमिली प्रॉब्लेम्सही डॉक्टर सोडवायचे.
हो. हो, सोडवायची.
तर हा जो कन्सेप्ट होता ना तो आता परत यावा असं मला वाटतं. आणि परत असं वाटतं की डॉक्टर आणि पेशंट यांचं रिलेशन परत परत पहिल्यासारखंच व्हावं एवढीच मी अपेक्षा करते डॉक्टर्स डेबद्दल.
वा.
एक महत्त्वाची गोष्ट याच्यातही आहे की तुमचं काम तुम्हाला आवडलं पाहिजे. तुमचं काम तुम्ही जर आवडीने केलं ना तर मग तुम्हाला काहीही कठीण जात नाही. म्हणजे आता एक स्त्री म्हणून मी एक स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून पण काम करते आणि घरात मला स्त्री म्हणून पण राहावं लागतं, आई म्हणून राहावं लागतं, वहिनी, बहीण, सून, सगळ्याच रोल्स आपल्याला करावे लागतात.
हो हो हो. हो, सगळे नाते जपावे.
आणि जेव्हा आपण काम आपलं आवडीने करतो तेव्हा आपलं काम आपण ऑर्गनाईज करू शकतो आणि त्याप्रमाणे आपलं घरचंही काम आपण म्हणजे ऑर्गनाईज करू शकतो आणि मग आनंदाने दोन्ही गोष्टी आपण साध्य करू शकतो.
ॲड करतो. हो.
हे मला खरंच एक स्त्री म्हणून इथं सांगावंसं वाटतं या माझ्या 30-35 वर्षाच्या अनुभवावरून.
ह्या 35 वर्षाच्या प्रवासामध्ये आपण घर आणि प्लस हे हॉस्पिटल सांभाळता, पण कुठेतरी आपल्यालाही थोडासा निवांत क्षण हा जाणवतोच आणि पळून पळून एखाद्या दिवशी थांबावंसं असंही वाटतंय. मग असं एखाद्या वेळेस झालं का की खूप म्हणजे खूप दमली आहे मी आज, असं मला आज थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे, असं एखादा क्षण सांगा आणि तुम्ही तो क्षण कसा जगता ते पण सांगा.
असं ना मी खूप दमली आहे असं खूप कमी वेळाला होतं. मी कितीही काम करू शकते, म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत घरचं आणि बाहेरचं, परंतु ना काही मानसिक त्रास झाला ना की पेशंटचे कॉम्प्लिकेशन्स झाले, पेशंट नाराज झाला, तर तेव्हा जो स्ट्रेस येतो ना, कॉम्प्लिकेट नॉर्मल पेशंट जेव्हा कॉम्प्लिकेट होतो ना, जेव्हा आपली स्वतःची चूक नसताना, तर तो जो स्ट्रेस आहे ना, तर तो सहन करणं खूप अवघड आहे. पण अशा वेळेला मग खरंच आपण म्हणतो ना, अध्यात्माची जी गरज आहे ना,
हं.
हो हो हो.
ती खरं मला इथे जाणवते. आणि असं म्हणजे मला बरेच जण म्हणतात, तुझा कसा एवढा विश्वास, डॉक्टर असून असं कसं करते किंवा असं एवढं कसं करते? तर तेव्हा जाणवतं की मी हे बघते कॉम्प्लिकेशन्स आणि आपल्या डोक्यावरही अजून कुणीतरी आहे याची आपल्याला प्रचिती येते आणि खूप वेळेला आलेली आहे.
जाणीव.
आणि आपोआप मग या गोष्टी आपल्याला हा जो स्ट्रेस आहे तो आपण सहन करायची आपल्याला ताकद त्या ह्याच्याकडनं मिळते.
म्हणजे डॉक्टरी पेशाबरोबर अध्यात्माची पण साथ पाहिजे असे तुमचं मत आहे.
अगदी.
ठीक. स्त्रियांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
स्त्रियांना हा संदेश देऊ इच्छिते की तुम्ही जर वर्किंग असाल, तुम्ही जे काम करताय ते आनंदाने करा. जेव्हा तुम्ही आनंदाने कराल तेव्हा त्याचा ताण तुम्हाला कधीच जाणवणार नाही. आणि जे घरचं काम आहे ते पण तुम्ही आनंदाने करा. तुमच्या फॅमिलीला तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी शेअर करा आणि सगळ्या फॅमिली बरोबर राहा. आपला नवरा मुलगा आणि आपणच आपली आपला नवरा आणि आपले मुलं असं न करता थोडी एक्सटेंडेड फॅमिलीबद्दल विचार करा. आपल्या नातेवाईकांशी पण तुम्ही चांगल्या आनंदात जर संबंध ठेवले तर तुमचं आयुष्य खरंच आनंदी होईल. आणि याचबरोबर कुटुंब तर आहेच आहे, पण समाजाविषयी तुम्ही थोडीशी आपलं काहीतरी देणं आहे हे समजून आपण राहायला पाहिजे. असं नाही की तुम्ही खूप मोठं समाजकार्यच केलं पाहिजे असं नाही.
असेही नाही.
छोट्या छोट्या गोष्टीत आपण कुठेही मदत करू शकतो. कुठल्या गरीब मुलांना, विद्यार्थ्यांना, कुठल्याही याच्यात प्रमाणे आपण समाजकार्य करू शकतो. तर
मॅडम, मी असं काही म्हणजे माझ्या नजरेखालून गेलेलं आहे की ज्या स्त्रिया आर्थिक दृष्टीने सबल आहेत त्यांचं तर वर्किंग हवर आणि घर व्यवस्थित सांभाळलं जातं आहे. पण एकेका स्त्रियांचं असं आहे की त्या कितीही झगडू दे जीवनासोबत, खूप संघर्ष असते त्यांचं एकदम म्हणजे लो समाजातील बायका म्हणा जे आर्थिक अडचणीत असतात ते आयुष्यभर झटत असतात तरीही त्यांचं जीवन स्थिर होत नाही. इवन म्हणजे म्हातारपणात देखील त्यांचा तो संघर्ष अजून चालूच असतो. अशा स्त्रिया कुठेतरी आयुष्यात समाधानी, सुखी व्हावं यासाठी तुम्ही काय म्हणजे त्यांना त्यांचा संघर्ष कमी होण्यासाठी किंवा त्यांच्या मनाला उभारी मिळेल असं तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
पहा कसं आहे की समाधान याच्याबद्दलच्या प्रत्येकाच्या व्याख्या वेगळ्या आहेत.
वेगवेगळे आहेत.
तुम्ही जे काही आहे आपल्याला आजचा जो क्षण आहे तो आनंदाने आणि समाधानाने जगण्याची सवय आपण केली पाहिजे.
किंवा ती ती महिला आर्थिक प्रगतीनं कसं सक्षम होईल याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता ते?
नाही, आर्थिक प्रगती तुम्हाला करायची असेल तर शिक्षण पाहिजेच आहे.
शिक्षण होऊन जेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल तेव्हाच तुमची आर्थिक प्रगती होईल. पण आर्थिक प्रगती ही कुठपर्यंत आपण त्याच्या मागे धावायचं हे आपण ठरवलं पाहिजे. कुठेतरी समाधान आपल्याला मिळालं पाहिजे आणि समाधानाने जेव्हा राहाल तेव्हाच तुमचं आयुष्य
स्थिर होईल आणि आनंदी होईल.
आनंदीदायी होईल. आणि समाधानाने जगण्याची सवय ही आपण लावून घेतली पाहिजे. कारण आता एवढे वेगवेगळे अट्रॅक्शन्स आहेत. मला TV पाहिजे, फ्रीज पाहिजे, घर पाहिजे, गाडी पाहिजे, त्याची लिस्ट कुठं थांबतच नाही. पण आपण कुठं थांबायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. तर नक्कीच आपल्याला आपलं आयुष्य अगदी आनंदाने आणि सुखकर होईल. तुम्ही म्हटल्यासारखं म्हाताऱ्या बायकां जे तुम्ही आता बोललात ना, तर म्हातारपणापर्यंत समाधान राहील.
बरं, एक आता सासूरवासीण महिलासाठी एक तिला शिकलेली देखील असते, पण पुढं जायची इच्छा पण असते. काही सामाजिक रूढी परंपरा किंवा आता लग्न करून गेल्यानंतरनं सासरच्या इच्छा नसल्याकारणानं ती घराबाहेर पडू शकत नाही. अशा सासूरवासीण सुनांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, मी असं सल्ला देईल की असं नाही तुम्ही लग्न झालं की वर्ष 1 महिन्यात 2 महिन्यात लगेच बाहेरच पडलं पाहिजे असं मी म्हणणार नाही. खरं तर ही ही कुणाला पटणार नाही माझे हे माझ्या मनातली गोष्ट. परंतु कसं आहे की तुम्ही आधी घर समजून घ्या, घरातील माणसं समजून घ्या, त्यांच्या घरातली काय पद्धत आहे ही समजून घ्या आणि मुलं बाळं यांच्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे.
हं,
संस्कार त्यांच्यावर करणं ही आधी मोठी जबाबदारी आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्ही बाहेरचा विचार करा. आणि जेव्हा मुलं मोठी होतील ना तोपर्यंत आपल्याला घराची चांगली ओळख होते आणि नक्कीच तुमच्याच घरातले तुम्हाला सपोर्ट करतील तुम्हाला बाहेर पडायला. तर त्याच्यामुळे थोडा तुम्ही वेळ घ्या, वेळ द्या आणि सगळ्यांची ओळख करून घ्या आणि मग सगळ्यांची आपोआपच तुम्हाला प्रेम वाटेल आणि त्यांनाही तुमच्याबद्दल प्रेम वाटेल आणि मग तुम्ही पाहिजे ते करू शकता.
हं. म्हणजे घरात कलह न करता आधी घर समजावून घेऊन, घरातल्यांची संमती घेऊन मगच तुम्ही तुमचं गरजच पडणार नाही.
तुम्ही समजा संमतीची तुम्हाला गरजच पडणार नाही असं
अगोदर घरातल्या लोकांची मर्जी सांभाळली की तुम्ही तुमच्या तुम्ही स्टँड होऊ शकता.
आपोआप.
Okay, thank you. Doctors डेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा मॅडम.
धन्यवाद.